अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, धनतेरस, धनत्रयोदशी म्हणजे त्रयोदशीच्या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं आहे. तर हे यमदीपदान का करावे, याच्या मागचं महत्व काय आहे, महती काय आहे, पौराणिक कथा काय आहे, का बरे यमदीपदान केलं जातं, त्याच पद्धतीने 13 दिवे का लावावे, कशासाठी लावावे, हे सगळं काही आज आपण इन डिटेल मध्ये सविस्तर आणि प्रात्यक्षिक व्हिडिओ देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. बघा, धन्वंतरी म्हणजे या दिवशी आपण धन्वंतरी देवतांची पूजा, माता लक्ष्मीची पूजा आपण या दिवशी करत असतो. धनत्रयोदशी, धनतेरसला आपण बघा एखादी नवीन वस्तू असेल तर ती देखील खरेदी करत असतो. एखादी जागा, फ्लॅट विकत घ्यायचा असेल ते देखील आपण खरेदी करत असतो. त्याच पद्धतीने धन्वंतरी देवतांची, ज्यांची समुद्र मंथनातून उत्पत्ती झालेली आहे, या देवतांची माता लक्ष्मी सोबत, भगवान कुबेरांसोबत आपण पूजा करत असतो. बघा, धनतेरसला अतिशय महत्व आहे. बघा, धनतेरसला महत्व आहे कारण बघा धन्वंतरी देवतांच्या हातात एक प्रकारे एका हातामध्ये अमृताचा कलश आहे आणि एका हातामध्ये त्यांचा पवित्र ग्रंथ आहे. तर आरोग्य प्राप्तीसाठी, त्याच पद्धतीने अकाल मृत्यू किंवा अल्पशः मृत्यू टाळण्यासाठी आपल्याला धन्वंतरी देवतांची पूजा तर करायचीच आहे, त्याचसोबत यमदीपदान आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचं आहे. तर हे यमदीपदान कशासाठी करायचं, तर बघा घरामध्ये एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीचा अल्पशः मृत्यू होतो, म्हणजे त्याला आजार काही नाहीये, काहीच नाहीये, पण अचानकच त्याचा मृत्यू होतो किंवा अकाली मृत्यू होतो, किंवा बघा एखादी व्यक्ती मृत्यू कोणाला चुकला नाहीये, तुम्हाला पण नाही मला पण नाही, कोणालाच मृत्यू चुकलेला नाही, हे प्रत्येकाला, आणि हे शाश्वत सत्य आहे देखील तुम्हाला माहित आहे. पण बघा, मृत्यू कोणाला चुकला नाहीये, पण अपमृत्यू किंवा अल्पशः मृत्यू किंवा अकाली मृत्यू आपण जर वर्षातून एकदा येणाऱ्या या धनतेरसला यमदीपदान केलं तर हे मृत्यू, अपमृत्यू, अकाली मृत्यू किंवा अल्पशः मृत्यू आपण टाळू शकतो. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या दिवेच्या पाया पडून आपल्याला यमदीपदान करायचं आहे आणि घरामध्ये आपल्याला 13 दिवे लावायचे आहेत. तर हे 13 दिव्यांचं महत्व काय, 13 दिवे का लावावेत आणि यमदीपदान आपण कशा पद्धतीने करायचं हेच आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया.
धनत्रयोदशी पासून 5 दिवसीय दीपोत्सव उत्सवाला सुरुवात होत आहे. बघा, या दिवशी देवी लक्ष्मी, देव धन्वंतरी पूजा, धन्वंतरी यांची पूजा आपण आपल्या घरामध्ये करत असतो. या दिवशी आपण काही शुभ वस्तू देखील खरेदी करत असतो. दरवर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी देवांचे वैद्य आणि भगवान विष्णूंचे अंश अवतार धन्वंतरी देव यांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवसाला धनत्रयोदशी आणि धन्वंतरी जयंती असेही म्हणतात.
धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी पूजेच्या वेळी आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. आणि हे दीप प्रज्वलन कशा पद्धतीने करायचं बघा, आपल्याला अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायचे आहे. कणकेमध्ये मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद टाकायची आहे आणि बिना मिठाची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कारण आपण ज्यावेळेस कणकेचे दिवे बनवतो त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं मीठ आपल्याला वापरायचं नाहीये. धनत्रयोदशी दिवशी आपल्याला 13 दिवे लावायचे आहेत. 13 दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. हे दिवे आपल्याला का बरं तयार करायचे आहेत? धनत्रयोदशीच्या दिवशी 13 हा अंक अत्यंत शुभ मानला जातो असे मानले जाते. या दिवशी केलेले शुभ कार्य 13 पट अधिक शुभ फळ आपल्याला देत असते, म्हणून आपल्याला 13 दिवे लावायचे आहेत. या दिवशी धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला 13 दिवे प्रज्वलित करून धन, ऐश्वर, सुख आणि वैभवाचा आशीर्वाद मिळवण्याचा अत्यंत सुवर्ण संधी लाभलेली आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. देवी लक्ष्मी, श्री कुबेर, कुबेर श्री गणेश, कुबेर देवता आणि धन्वंतरी देव यांची पूजा केल्यानंतर सगळ्यात अगोदर आपल्याला घराच्या दक्षिण दिशेला मुख्य दरवाजाजवळ यमदीप प्रज्वलित करायचा आहे. धनतेरसला 13 दिवे लावण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे आणि मोठे धार्मिक महत्व देखील आहे. ते अगोदर मी तुम्हाला सांगते. यालाच यमदीपदान असेही म्हणतात, ज्यामुळे घरातील लोकांचे अकाली मृत्यूपासून, अल्पशा मृत्यूपासून आपले संरक्षण किंवा रक्षण होत असते. आता पौराणिक कथा काय आहे बरं? एका आख्यायिकेनुसार एका राजाच्या 16 वर्षाच्या पुत्राला असा शाप होता की त्याच्या लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याला सापाने दंश केल्यामुळे त्याचा मृत्यू होईल. त्याची पत्नी खूप हुशार होती. तिने त्याच्या लग्नाच्या चौथ्या दिवशी आपल्या पतीला झोपूच दिले नाही. तिने आपल्या खोलीच्या प्रवेशद्वाराजवळ सोन्या चांदीचे दागिने आणि नाण्यांचा ढीग लावला आणि सर्वत्र दिवे लावले. जेव्हा यमदेव सापाच्या रूपात राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा दिव्यांच्या आणि दागिन्यांच्या तेजाने त्यांचे डोळे दिपले. यमदेव राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करू शकले नाहीत, म्हणून ते दागिन्यांच्या ढिगाऱ्यावर बसून कथा ऐकत राहिले. सकाळी ते शांतपणे निघून गेले. अशा प्रकारे त्या राजकुमाराचा अकाली मृत्यू टळला. तेव्हापासून धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याची प्रथा सुरू झालेली आहे. बघा, आपल्याला 13 दिवे करायचे आहेत आणि त्याचं स्थान आणि महत्व देखील मी तुम्हाला सांगणार आहे. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातात आणि त्याचं वेगवेगळे महत्व देखील आहे. पहिला दिवा लावला जातो यमदीपदान म्हणून घराच्या बाहेर दक्षिण दिशेला आपण तो ठेवत असतो. दुसरा दिवा मुख्य प्रवेशद्वारावर ठेवला जातो, यामुळे लक्ष्मी देवीचे घरात स्वागत होत असते. तिसरा दिवा लक्ष्मी देवीच्या पूजेसाठी वापरला जातो. चौथा दिवा तुळशीजवळ लावला जातो. पाचवा दिवा घरात सुख समृद्धी आणण्यासाठी मुख्य दरवाजाजवळच आपण लावत असतो. सहावा दिवा पिंपळाच्या झाडाखाली, कारण ते पवित्र आहे असं मानलं जातं. पवित्र झाडाखाली आपल्याला सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा सहावा दिवा लावायचा आहे. सातवा दिवा घरातील कोणत्याही मंदिरासमोर आपल्याला लावायचा आहे. आठवा दिवा कचरा पेटी किंवा तुमची तिथे डस्टबिन आहे तिथे तुम्ही लावू शकता. यामुळे नकारात्मक ऊर्जा आहे, नकारात्मकता आहे, निगेटिव्ह वाइब्स आहेत, ती ऊर्जा दूर करण्यासाठी, ती ऊर्जा नष्ट करण्यासाठी हा दिवा मदत करत असतो. नववा दिवा तुमच्या घराच्या छतावर संरक्षणाचे प्रतीक म्हणून आपण लावायचे आहेत. आता सिटीमध्ये वगैरे छत नसणार, अशा वेळेस काय करायचं, तुमच्या बाल्कनीमध्ये जरी तुम्ही लावलात तरी देखील चालणार आहे.
10वा दिवा स्वयंपाकघरात लावायचा आहे आपल्याला. हा दिवा लावल्यामुळे आपल्याला आरोग्य तर प्राप्त होतच, त्यासोबत सुख समृद्धीची देखील भरभराटी होत असते. 11वा दिवा दिवाणखान्यात म्हणजे किंवा दिवाणखान्यात म्हणजेच तुमच्या हॉलमध्ये तुम्हाला लावायचा आहे. 12वा दिवा तुम्हाला स्नानगृह म्हणजे तुमचं जे बाथरूम आहे, आंघोळीचं बाथरूम आहे तिथे लावायचा आहे. अशामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, पॉझिटिव्ह वाइब्स आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि निगेटिव्ह वाइब्स आपल्या घरातून बाहेर पळ काढत असतात. आणि शेवटचा दिवा म्हणजे 13वा दिवा हा छतावर किंवा घराच्या सर्वात वरच्या भागात आपल्याला लावायचा आहे. हे 13 दिवे लावून घराला सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळवण्याची एक पारंपरिक पद्धत आहे. आणि सगळ्यात मोठा जो दिवा आपण करणार आहोत तो दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. कोणी कोणी बघा चौमुखी दिवा देखील बनवत असतं. चौमुखी दिवा म्हणजे चारी साईडला वात असते. बघा, तर चारी साईडला वात केल्यानंतर आपण जर मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवणार असाल तर हा चौमुखी दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवू नका. कारण काय होतं माहितीये का, एक तर चारही साईडला आपण दिवेची वात केलेली असते, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. त्यामुळे आपण यमदीपदान हा दिवा आपण यमदेवतासाठी हा दिवस समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला यमदीपदान करताना या दिवेचं तोंड दक्षिण दिशेला असायला हवं आणि चौमुखी दिवा केला तर तुम्हाला हा दिवा तुमच्या घराच्या दक्षिण कोपऱ्यामध्येच तुम्हाला हा ठेवायचा आहे. भरपूर ठिकाणी परंपरा पद्धत आहे की आपल्या घरामध्ये दक्षिण साईडला हा दिवा ठेवला जातो. बघा, त्याच पद्धतीने आपल्याला या दिवशी आपल्याला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र देखील बोलायचा आहे. हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता समर्पित करायला लावायचे आहेत, अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला प्रत्येक व्यक्तीने त्या दिवेच्या पाया पडायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने त्या दिवेच्या पाया पडायचं आहे. आता एखादा व्यक्ती ऑफिस मुळे लेट येत असेल, कधी कधी बघा वाऱ्यामुळे वगैरे दिवा विझला जातो, आपण घराच्या बाहेर तो दिवा ठेवणार आहोत तर तो दिवा ते व्यक्ती आल्यानंतर तुम्हाला तो दिवा परत प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर त्यांना देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करून पाया पडायला लावायचं आहे. आणि बघा, या दिव्यामध्ये तिळाचंच तेल तुम्हाला वापरायचं आहे. नसेल तर तुम्ही गोड तेल वापरू शकता, पण शक्यतो तिळाचंच तेल वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, यमराजाकडून अकाली मृत्यू होऊ नये या इच्छेने या दिवशी आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावत असतो. यामुळे धर्मराज प्रसन्न होतो आणि त्या घरातील कोणत्याही सदस्याचा अकाली मृत्यू होत नाही. तिळाच्या तेलाच्या दिव्यात काही पैसेही टाकतात. बघा, भरपूर ठिकाणी चारमुखी दिवा करतात, त्याच्यामध्ये पैसे वगैरे टाकतात. आता आमच्याकडे अशी काही पद्धत नाहीये, फक्त दिवा बनवून आम्ही तिळाचं तेल वगैरे टाकून आपण व्यवस्थित पूजा करून आम्ही दक्षिण दिशेला ठेवत असतो. आणि जो मंत्र आहे तो देखील मंत्र बोलायचा आहे. मृत्युना पाशदंडभ्या कालेन च मया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मती.
आता हा मंत्र तुम्हाला अगोदर सुरुवातीला देखील स्क्रीनवरती दिसला असणार आहे, तरी देखील मी अजून एकदा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. याचा अर्थ असा आहे की हे मृत्यू आणि हे काळा त्रयोदशीला दिवा दान केल्यामुळे तुम्ही प्रसन्न व्हाल अशी माझी इच्छा आहे. माझ्या घरातील कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही सदस्याला अकाली मृत्यू येऊ नये अशी आपल्याला यमदेवताला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला यमदीपदान करायला अजिबात विसरायचा नाहीये. प्रत्येक व्यक्तीने या दिवशी आवर्जून यमदीपदान करायचा आहे. यमदीपदान केल्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला आरोग्य तर प्राप्ती होतेच, त्याचप्रमाणे अकाली मृत्यूचं प्रमाण जे वाढलेलं आहे तुम्ही देखील बघत आहात आज समाजात काय सुरू आहे. लहान मुलं असो का कोणी देखील सेफ नाहीये आजकाल. त्यामुळे बघा तरुण पिढीच आपली यातून सगळे सफर करत आहे. तर यातून सुटका मिळवायची असेल तर नक्की या दिवशी यमदीपदान करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.